तुमच्या फॅमिलीसोबत तुम्ही जाऊन एन्जॉय करू शकाल. तुम्ही बघताय आता लोकांचं प्रेम मिळतंय या प्रीमियर शोला. बारा वर्षांचं प्रेम आहे सनी आणि डॉलीचं आणि वाचवायला फक्त पाच तास आहेत. ही कॉमेडी, हे फॅमिली ड्रामा सगळ्यांनी जाऊन बघावा असा आहे. सो मला वाटते की जा आणि प्लीज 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 बघा. मराठी मूवीजना प्रेम दिलं गेलं पाहिजे आणि मला वाटते आम्ही प्रयत्न केलाय, त्या प्रयत्नाला तुम्ही साथ दिली तर विषय हार्ड होईल.
नमस्कार, आज आम्ही कोल्हापूरमध्ये आहोत. आज पाच जुलै आहे आणि आमची फिल्म विषय हार्ड रिलीज झाली आहे. तुम्ही बघताय कोल्हापूरकरांचं खूप मनापासून प्रेम आम्हाला मिळतंय आणि आज आम्ही इथे अ, या मॉलमध्ये जिथे आमचा शो आहे तिकडे एंटर झाल्याबरोबर लोक काही ना काहीतरी आमच्या स्वागतासाठी करतायत. कुणी गुच्छ आणून देत आहेत, कुणी आम्हाला मिठाई देत आहेत, आमचे होर्डिंग तिकडे बाहेर लावले. तर असं खूप प्रेम कोल्हापूरकरांनी दिलेलं आहे, कारण काय ही फिल्म कोल्हापूरच्या मातीतली आहे आणि त्यामुळे रिलीजच्या दिवशी आज आम्ही कोल्हापूरमध्ये आहोत, त्याचा विशेष आनंद आहे. सुमित अ, हा जो अ, या फिल्मचा लेखक, दिग्दर्शक, अभिनेता आहे, तो पण इथलाच आहे. त्यामुळे ही स्पेशल गोष्ट आहे की आज आम्ही इकडे आहोत. ही फिल्म सगळीकडे प्रदर्शित झाली आहे, महाराष्ट्रभर प्रदर्शित झाली आहे. नक्की थिएटरमध्ये जा, फॅमिलीला घेऊन जा, मित्रमैत्रिणींना घेऊन जा, नवरा बायको, सगळ्या लहान मुलांना एकत्र जा, मज्जा करा आणि आम्हाला कळवा कशी वाटली.
अं, मुंबईमध्ये प्रीमियर केला आम्ही अं, अंधेरी वेस्टमध्ये आणि अशोक सराफ sir, Vijay Maurya sir, Mamata ma'am सगळेजण आलेले, सगळ्यांचं प्रेम मिळालं. तिथेही रेस्पॉन्स खूप चांगला होता, पण कोल्हापूरमध्ये मला स्पेसिफिकली करायचा होता, कारण की कोल्हापूरची बॅकग्राऊंड होती याला सिनेमाला, कोल्हापूरचे कलाकार होते, तंत्रज्ञ होते. ऑफकोर्स पर्ण बरोबर आणखी म्युझिक डायरेक्टर वगैरे बाहेरच्या एरियातले होते, पण सिनेमाची बॅकग्राऊंड कोल्हापूरची. सो आम्हाला कोल्हापुरात प्रीमियर करायचा होता एवढा ग्रँड लेवलला आणि अं, मुंबईमधून आम्हाला प्रेम मिळालं, पुण्यामधूनही मिळतंय आणि आता Kolhapur of course home ground. So मला वाटते प्रेम मिळेल इथे.
Parna ma'am, Parna ma'am,
हो, मुंबईत झाला ना, पुण्यामध्ये नाही. पुण्यामध्ये प्रीमियर नाही आहे आता सध्या कोल्हापूर.
Parna ma'am, अं, पुण्याचे आहात तुम्ही आणि कोल्हापूरची संस्कृती हे ते आता मी बघितलं, खूप तुम्ही छान, पण काय तुम्ही त्याच्यासाठी होमवर्क केला?
होमवर्क म्हणजे अ, अर्थात सुमित अ, म्हटला तसं पंच्याण्णव टक्के टीम जी आहे ती कोल्हापूरची आहे. त्यामुळे त्याच्यासोबत आमच्यासोबत अजून जे इतर कलाकार आहेत ते सगळे कोल्हापूरचेच आहेत. तर त्याच्यामुळे ते कसं बोलतायत, त्यांचा वावर कसा आहे हे मी अ, त्यांचं बोलणं सुद्धा रेकॉर्ड करून घ्यायचे, ते ऐकायचे, परत परत अ, त्यांच्या मागे रिपीट करायचे आणि त्याच्यामुळे माझं त- असंच बघता बघता शिक सेटवर शिक्षण झालं आणि अर्थातच त्याच्यासाठी जो अभ्यास करायचा तो मी केला.
नितीन या, नितीन
पण अर्थात आपण महाराष्ट्रातली लोक आहोत, जरी आपण वेगवेगळी बोलीभाषा बोलत असलो तरी मराठी आपलीच आहे. तर त्याच्यामुळे ऍक्टर म्हणून मला फार मजा आली की जसं काय पुणेरी आपण भाषा असते, तशी कोल्हापूरची वेगळी भाषा आहे, सोलापूरची वेगळी भाषा आहे. महाराष्ट्राचं हे संचित आहे असं मला वाटतं.
सर, यांच्याकडे नितीन कुलकर्णी सर, सर या, सर या, कंटिन्यू ये, कंटिन्यू. हा सर या.
तू निघालेला आहेस ना लगेच?
मामा आले, मामा आले.
हा, तू काहीतरी सांगणार होतास.
काय करू सांग? बस बस. पोलीस पाटील.
ऍक्च्युअल ही फिल्म करत असताना मला सुमितने आवर्जून सांगितलं होतं की याच्यामध्ये जे पोलीस पाटील हे कॅरेक्टर आहे, त्याची जो विनोद देवी भूमिका आहे ती करायची नाहीये, झाली पाहिजे. आणि त्यामुळं कुठल्याही जी कसरत होती, म्हणजे त्याची दयनीय अवस्था जी आहे ती विनोदातून आपल्याला परफॉर्म करायची आहे. त्यामुळे तसं थोडं चॅलेंज होतं, पण तितकं ते ईज सगळ्या गोष्टी जमून आल्या आणि तो छान पद्धतीनं सगळ्यांचं ट्रेनिंग झाल्यामुळे सगळे सीन्स वगैरे पोलीस पाटलांच्या बरोबरचे असो, त्याच्यानंतर मामाचे असोत, त्याच्याबरोबर आपल्या दुसरा आपला आर्टिस्ट काय हसनचं, म्हणजे त्याच्यातला अ, श्रीनाथ, या सगळ्यांची, हा त्यातल्या सगळ्यांचीच कॅरेक्टर सगळे उत्तम झाले आहेत.
काही.
आणि त्यातल्या त्यात सुमितनं आणि पर्णनं केलेलं जे काम आहे ते खूप सुंदर, आवर्जून नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे पटकथा इतकी सुंदर जमलेली आहे की कुठंही असं रेंगाळल्यासारखं वाटत नाही, स्पीड पकडत जातं आणि प्रेक्षकांना त्याची क्युरिओसिटी लागून राहते की पुढचे सीन्स काय होणार आहे. आणि सर्वांना अ, मनापासून धन्यवाद देतो प्रेक्षकांना की त्यांनी पोलीस पाटलांची जी माझी भूमिका आहे ती अगदी स्क्रीनवर सीन सुरू झाल्यानंतर टाळ्या मिळणं हा अनुभव खूप खूप आनंददायी होता. सर्व प्रेक्षकांना मनपूर्वक धन्यवाद आणि सुमितला मनापासून सुमितचे आभार मानतो की त्यानं हे कॅरेक्टर मला देत असताना आवर्जून ती निवड करून दिलं की तुम्ही दादा हे कॅरेक्टर करायचं आहे. आणि आता प्रेक्षकांचा प्रतिसाद बघितल्यानंतर, संपूर्ण चित्रपटाला मिळणारा प्रतिसाद बघितल्यानंतर वाटतं की आम्ही सर्व कलाकार सुमितच्या मागणीप्रमाणे जे त्याला काम अपेक्षित होतं ते करू शकतोय. असंच यापुढं कोल्हापूरच्या प्रत्येक निर्मात्याला वेगवेगळी कलाकृती निर्माण करण्यासाठी अशी आर्थिक दृष्टीतून असो, भौतिक दृष्टीतून असो, एक ताकद निर्माण हो आणि कोल्हापूरच्या कलाकृती सिनेमाच्या जगतामध्ये आपला नावलौकिक.
येस.